सुरू करण्यापूर्वी एक टीप आहे की व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कसल्याही प्रकारचे अनुमान लावू नये. चला तर मग. हॅलो बच्चू, नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा रंधे भैयाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपले आपल्या चॅनलवर फक्त शेळी पालनाचे व्हिडिओ असतात आणि आजचा टॉपिक खूप खतरनाक घेतलेला आहे की शेळी पालन करू नका. मी असं का म्हणतोय आणि आपल्या चॅनलवर असंही दाखवलं जात नाही, अ, फोटोमध्ये अलग, थंबनेलवर अलग आणि व्हिडिओमध्ये अलग. खरंच तुम्हाला सांगणार आहे शेळीपालन का करू नये आणि कोणत्या लोकांनी करू नये, कारण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तुम्हालाही कळेल. तर चला तर मग सांगतो तुम्हाला. बघा मित्रांनो, शेळीपालन का करतो? बरेचसे लोक काय करतात, व्हिडिओ बघतात की शेळीपालनापासून दहा पाच लाख रुपये कमवू शकतो, दोन लाख पाच लाख कमवू शकतो. मग त्याला काय वाटतं की आपण शेळीपालन करूया, तर तो शेळीपालनाला सुरुवात करतो. पण त्याला शेळी चारायचं माहिती नसतं, त्याचं लेंड्या झाडायचं जीवावर येतं, त्याला बऱ्याच गोष्टीचं जीवावर येतं, दुसऱ्याच्या जीवावर करायला बघतो, गडी ठेवून करायला बघतो, पण ते काही शक्य होत नाही. तर अशा लोकांनी शेळीपालन करू नये. दुसरा मुद्दा, बरेचसे लोक काय करतात बघा, स्वतः अनुभव नसणे त्याच्यामुळं शेळीपालनात उतरता, चांगली चाळीस पन्नास हजाराची नोकरी सोडून देता आणि शेळीपालन करतात. पण याच्यामध्ये खूप मोठा लॉस होतो मित्रांनो. कसा ते तुम्हाला सांगतो. जर मित्रांनो तुम्ही चाळीस पन्नास हजाराची चांगली अच्छी खासी नोकरी सोडून देताय, तुमच्याकडं तुमच्या वातावरणात चांगला चारा नाही, पुन्हा ही शेळीपालन दिसतं तेवढं सोपं नाही, खूप म्हणजे खूप दणदण आहे मित्रांनो. सकाळ संध्याकाळ झाडून काढणे, त्या मुतारीचा वास तुम्हाला मेंटेन करावा लागतो, दोन तीन ठिकाणी शेळ्या बांधाव्या लागतात, त्याच्यात जागा नसली तर, हिरवा चारा नसला तर कुठंतरी शेळीपालन चुकतं. तर त्यावेळेला शेळीपालन करू नये. कारण काय असतं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, काही काही लोक एक नाही तर दोन शेळ्या ठेवायला बघतात बघा. बऱ्याचशा लोकांना आवड असते की मला एक दोन शेळ्या पाळायच्या आहेत, तर त्या लोकांनी सुद्धा शेळीपालन करू नये. का करू नये ते सांगतो तुम्हाला, कोणत्या लोकांनी ते बी ऐका बरं का. जर तुमच्याकडं चारा आणण्यासाठी वेळ नसेल, तुम्ही भुसकाटावरच शेळी चारा दिवसभर ठेवताय, तिला काहीतरी कुटार टाकताय, पुन्हा तीन तीन वेळेस तिच्यापासून झोपे घेतात, म्हणजे काय तीन तीनदा तिला लागवड करता, पिल्लं घेता, लागवड करता, पिल्लं घेता, पण तिची जी उणीव असते ती भरून निघत नाही. पण तुम्ही फक्त तिच्याकडून दोन चार वेळेस एकदा का तिच्याकडून पिल्लं घेतले, पूर्ण शेळी जर इकून लुटली ना तिकडं पडन, अशी ती शेळी होऊन जाती. आणि एक दोन शेळी असली तरी त्यांच्याकडून ती सांभाळल्या जात नाही. तर अशा लोकांनी शेळ्या ठेवूच नाही. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, तुम्ही तर म्हणशाल कमीत कमी जगू तर राहिली, पण मित्रांनो जे लोक असतात, समजा मी विकलं ते मरणारच आहे, त्याच्यात काही विषय नाही, पण रोज रोज मेल्यापेक्षा एकदाच मेलेलं कधीही चांगलं. तर तशी गंमत आहे, तुम्ही तिला एकदम थोडासा चारा देताय, ती पूर्ण तिची तब्येत काय होती आणि काय झाली, तर एकदम शेळी अशी दुबळी पत्री होऊन जाती. तर असं रोज रोज मरण्यापेक्षा त्या शेळीला तुम्ही पाळूच नाही. कारण त्याच्यात खूप खतरनाक विषय असतो, कारण ती थोड्या चाऱ्यावर जगती, तुम्ही तिच्यापासून दूध घेता, पिल्लं घेता, पण तिला चारा देत नाही मुबलक आणि ती शेळीपालन कुठंतरी चुकतं. तर अशा लोकांनीही शेळीपालन करू नये ज्यांच्याकडून त्याची निगा ठेवल्या जात नाही. कारण माझं तर असं मत असतं, मी कोणताही प्राणी ठेवला जर मला त्या प्राण्याची पूर्णपणे काळजी घेता येत नसली तर मी तो प्राणी पाळू नये. आता तुम्ही बघू शकता सकाळचा वेळ आहे, अजून शेळ्या सोडलेल्या नाही, पण तरीही तुम्हाला शेळ्या अशा हाडकुळ्या किंवा मग त्यांच्या अंगावर असं तेज नसणे किंवा मग हड्डी दिसणे असा काही प्रकार तुम्हाला आपल्या शेळ्यांमध्ये दिसणार नाही, तुम्ही बघू शकता. आता सकाळचा वेळ आहे आणि पाऊस झालेला आहे रातच्याला, त्याच्यामुळं काय आहे की थोडीशी लघवी केलेली आहे त्यांनी मध्ये, तुम्ही बघू शकता पाऊस झालेला आहे भरपूर, तर पाण्यामुळे होतो थोडी चिडचिड. तर बघा, जर प्राण्या प्राण्याची खवदव आपल्याकडून होत नसेल तर तुम्ही शेळीपालन करू नये. शेळीपालन नाही, मी तर म्हणतो तुम्ही गायपालन बी करू नये किंवा कोंबडीपालनही करू नये. जर तुम्हाला त्या प्राण्याचं खवदव, कमीत कमी त्याला चारा तर द्या, त्याच्याकडून उत्पन्नाची आशा करतात तर त्याला चारा द्या. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट, बरेचसे लोक नोकरी सोडून शेळीपालन करायला बघतात किंवा मग जे नवीन विद्यार्थी असतात बघा, माझ्यासारखे विद्यार्थी आहे, माझ्यापेक्षा कमी वयाचे, म्हणजे जवळपास सोळा सतरा पंधरा वय वर्ष असलेले विद्यार्थ्यांच्या डोक्यात हे व्हिडिओ पाहून शेळीपालन करण्याचा विचार येतो. पण एक्झॅक्टली जर तुम्हाला करायचं ठरलं ना तर एखाद्या फार्मवर, माझ्याच फार्मवर या, एक महिनाभर काम करा, स्वतः लेंडी झाडा, स्वतः काम करा, स्वतः माझ्यासोबत चरायला चाला किंवा मग माझ्यासोबत चारा तोडा आणि पिल शेळ्यांना पिल्लांना टाका, तेव्हा तुम्हाला विद्यार्थ्यांना कळेल की हे शेळीपालन किती अवघड आहे. तर तुम्ही अभ्यास सोडून शेळीपालन करू नये किंवा मग तुमची अशी खासी अच्छी खासी एक लाख दोन लाखाची नोकरी आहे, तुमच्याकडे घरी काही म्हणजे आपण जे म्हणतो ना की सपोर्ट नाही आणि तुम्ही शेळीपालन करायला निघले तर कुठंतरी चुकेल. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कर्ज घेऊन शेळीपालन कधीच करू नये. का ते तुम्हाला सांगतो, आणि नोकरी सोडूनही शेळीपालन करू नये का तेही तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, शेळीपालनातून उत्पन्न यायला कमीत कमी दोन वर्ष लागतात, म्हणजे कमीत कमी तीन झोप्यांचा टाईम, दोन ते तीन वर्ष याच्यातून उत्पन्न यायला लागतात. तोपर्यंत उलाढालच चालू असते, आपण केलेला खर्च हा लेवल होत असतो. तर जर तुमच्याकडं दोन तीन वर्षासाठी खाय प्यायला जर तुमचं सगळं नोकरी करायची आणि खायचं जर असं नियोजन जर तुमचं असलं तर तुम्ही शेळीपालन करू नये. कारण काय, तुम्ही जर शेळीपालनाच्या नादी लागला, तुम्ही पाच जरी शेळ्या ठेवल्या ना, तुमचा माणूस गुंततो. माणूस गुंतला म्हणजे तुम्हाला काय दहा हजार रुपये उत्पन्न पाच शेळ्या देणार नाही दर महिन्याला. परंतु तुमची जी दहा हजाराची नोकरी आहे, पंधरा हजाराची, वीस हजाराची, पंचवीस तीस पन्नास हजाराची जी नोकरी आहे ती जर तुम्ही डायरेक्ट बंद केली तर तुमचं घरचं सगळं गणित जे असतं ते फिसकटू शकतं आणि तुमचा जो सुरळीत चालणारा चालणारा जो संसार आहे तो कुठंतरी बंद पडू शकतो आणि तुम्ही लॉसमध्ये येसाल आणि डिप्रेशनमध्ये जासाल. त्याच्यापेक्षा तुम्ही शेळीपालन करू नये. काय होतं मित्रांनो, तुम्ही काहीतरी व्हिडिओ बघितला आणि शेळीपालन करायला सुरुवात केली, असं होत नसतं.
दोन तीन वर्ष याच्यामध्ये लागतात. तर दोन तीन वर्ष तुम्ही शेळीपालन केव्हा करा, पहिले दहा पाच वर्ष दोन पाच वर्ष नोकरी करा, चांगला एक दोन चार लाख रुपये दहा पाच लाख रुपये पुरवठा करून ठेवा तुमच्याकडे. म्हणजे काय, दोन तीन वर्ष तुम्ही कोणतंही काम न करता तुमचं घर चालेल एवढे पैसे जर तुम्ही कमवून ठेवले तर तुम्ही शेळीपालनात उतरलेलं कधीही चांगलं राहील, जेणेकरून तुम्हाला बरीचशी काही अडचण येणार नाही. आता जसं की मी शेळीपालन चालू केलं, पण माझ्या घरच्यांचे जे वावर आहे त्याच्यामध्ये दाणे दरवर्षी उपलब्ध होतात, दरवर्षी शेती केल्या जाते, तर घरचं कमीत कमी पोट भागेल एवढे दाणे तर घरी पडलेले असतात, म्हणून शेळीपालन करण्याची रिस्क घेतली. तर तुम्हीही जर घरी तुमच्याकडे दोन तीन वर्ष धकेल एवढा पैसा जर नसला तर कमीत कमी शेळीपालन करू नये तुम्ही. कारण काय असतं, कारण तुम्ही आज केलं आणि आजच तुम्हाला पैसे चालू झाले म्हणजे हे काय भाजीपाल्या धंद्यावानी नाही, दोनशेला आणली पाचशेला विकली तीनशे निघले, तसं कधी होत नसतं मित्रांनो. याच्यामध्ये दोन तीन वर्ष तुम्हाला द्यावे लागतात, दोन तीन झोपे खावे लागतात, तेव्हाच तुमचं शेळीपालनातून उत्पन्न चालू होत असतं. तर एवढ्या कालावधीपुरता जर तुमच्याकडे पैसा असेल तरच तुम्ही त्या शेळीपालनात, हे गणित तुम्हाला कोणीही सांगणार नाही. ज्या लोकांना ट्रेनिंगचे पैसे तुमच्याकडून उकळायचे आहे किंवा तुम्हाला काहीतरी विकायचं आहे ते लोक तुम्हाला ह्या गोष्टी या शेळीपालनातले सांगणार नाही. पण मला तुमच्याकडून कसल्याही पैशाची आशा नाही, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट मी सांगितली की शेळीपालन करू नका. का करू नका, तर याच्यामध्ये केल्या केल्या उत्पन्न नाही आणि तुम्ही अभ्यास सोडताय, नोकरी सोडताय, शेळीपालन करताय किंवा जे चांगलं काम चालू आहे ते सोडून जर हे करशाल तर त्याच्यातही मजा नाही. आणि जर तुमच्याकडून होत नसेल तरीही करू नये. शेळ्यांची तब्येत एकदम फिसकटली, त्यांना खाय प्यायला तुम्ही देत नाही काहीच, आणि तुमच्या शेळ्या पार मरायला टेकल्या तरी तुम्ही म्हणताय की शेळीपालन करायचं आणि दोनशे पाचशे शेळ्या सांभाळायच्या, त्याच्यात मजा नाही. तर रोज रोज त्या प्राण्याला मारल्यापेक्षा तुम्ही ते न केलेलं पुरतं. तर ही गोष्ट जर तुम्हाला कळली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता शेळीपालन कसं कसं पद्धतीने केलं जातं हे तुम्हाला मी येत्या व्हिडिओमध्ये सांगितले जाणार आहे. परंतु जे हे जे मुद्दे घेतले आहे ते तुमच्या लक्षात घेणे आणि तुम्ही जर या कोणत्याही कॅटेगरीत येत असाल, जर नोकरी सोडून करायचं असेल, कर्ज घेऊन करायचं असेल किंवा मग चांगली आजची खासी नोकरी आहे ती सोडून करायचं असेल किंवा मग पुरवठा नाही दोन तीन वर्षाचा तरीही शेळीपालन करत असाल, शेती नाही तरी करत असाल, तर ही रिस्क घेऊ नका. याच्यामध्ये तुमचा शंभर टक्के लॉसच होणार. तर या गोष्टीकडे थोडंसं लक्ष असू द्या, कारण केल्या केल्या दोन तीन वर्ष तर याच्यात काही येत नाही, त्याच्यानंतर ते चालू होत असतं. तर बाकी bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, खुदा हाफिज, जय सियाराम. चला चला चला, तिकून उभा राहिलेत बरं होईन. राम सिया राम सिया राम, जय जय राम. Bye bye.